आरमोरी शहराचे मुख्यालय व तालुक्याच्या ग्रामीण भागात सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय आरमोरी यांच्यामार्फत सिमेंट कॉन्क्रीटची नाली, रस्ते व लहान पुलियाचे काही बांधकाम पूर्ण झाले असून काही कामे सुरू आहेत. बांधकामाबाबत नागरिकांकडून वारंवार केल्या जात असलेल्या तक्रारीमुळे व्यक्तिशः पाहणी केली असता बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे व शासकीय नियमांचे उल्लंघन करून केल्याचे आढळून आले आणि लोकांच्या तक्रारी सत्य असल्याचे दिसून आले. महत्त्वाची बाब म्हणजे नाली आणि रस्ते बांधकाम नियमानुसार 6 ते 7 इंचवर सलाखीची जोडणी करायला पाहिजे होती, परंतु सदर बांधकाम 12 ते 14 इंच अंतरावर सलाख लावण्यात आले असून काही ठिकाणी शासकीय नियमांपेक्षा बारीक सलाख लावण्यात आले आहेत आणि त्यातच बांधकामात अत्यंत निकृष्ट दर्जाचे कच्चा माल वापरण्यात आला असल्याने बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. तरी काही ठिकाणी नाले रस्त्यापेक्षा उंच दिसते, अशा प्रकारच्या चर्चा संपूर्ण आरमोरी शहरात आहेत. तर शेगाव टोली व कालागोटा रस्त्यावर नाली बांधकामावर लावलेली फरशीची चक्क सलाखच बाहेर निघालेली आहे. अशा प्रकारची चर्चा संपूर्ण आरमोरी शहरात आहे. मात्र या सर्व बांधकामाबाबत अधिकाऱ्यांचे मौन अनेक प्रश्न निर्माण करत असून ठेकेदारांकडून प्रत्येक बांधकामासाठी अभियंता मोठ्या रकमेची मागणी करण्याची चर्चा सध्या शहरात केली जात आहे. त्यामुळे maharashtra राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण अशी निकृष्ट कामं करणाऱ्या कंत्राटदारावर आणि निकृष्ट कामाला संमती देणारा अभियंतावर कारवाई करणार का, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले आहे.
सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय आरमोरीतर्फे नाली, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तसेच छोटी पुलाचे कामं केली गेली, परंतु त्या कामाच्या वारंवार तक्रारी येत असून त्या कामाची पाहणी केली असता चक्क नालीच्या वर असलेल्या झाकणावर सलाखी बाहेर निघाल्या असल्याचे दिसून आले. याबाबतची विचारणा सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचे उपविभागीय अभियंता गुरुदास लटारे यांच्याशी केले असता त्यांनी याबाबत कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला.
maharashtra TV 24 साठी GADCHIROLI येथून हरेंद्र मडावी यांची रिपोर्ट.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.